नमस्कार मित्रांनो, Varkhed Devi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण श्री महालक्ष्मी देवी चिवरी येथे दर्शनासाठी जाणार आहोत, तर चला जाऊया.
मित्रांनो, खूप दिवसापासून माझी इच्छा होती आणि आज मी माझ्या परिवारासोबत दर्शनासाठी निघालो आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय महामार्ग 652 वरील चिवरी पाटी या ठिकाणी आपण उतरलो आहोत आणि येथूनच केवळ 2 किलोमीटर खडीचा रस्ता पार करून आपण थेट महालक्ष्मी मंदिर चिवरी येथे पोहोचणार आहोत. चिवरी हे ठिकाण धाराशिव जिल्ह्यातील असून तुळजापूर या तालुक्यात बालाघाट डोंगर रांगेच्या कुशीत वसले आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यात्रेविषयी तसेच महालक्ष्मीविषयी थोडक्यात आख्यायिका सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चिवरी महालक्ष्मी यात्रा ही वर्षातून दोनदा भरते. माघ महिन्यातील पौर्णिमेपासून येणाऱ्या पहिल्या मंगळवारी व आषाढ महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी ही यात्रा भरते. माघ महिन्यातील पहिल्या मंगळवारी भरणाऱ्या यात्रेस कायरं म्हणून ओळखलं जातं, तर आषाढ महिन्यातील शेवटच्या शुक्रवारी भरणाऱ्या यात्रेस आकाडबोन म्हणून ओळखले जाते. माघ महिन्याच्या यात्रेच्या दिवशी महाभिषेक, अलंकार पूजा करून महाआरती केली जाते. त्यानंतर आंबट गोड भातासह पुरणपोळीचे नैवेद्य दाखवण्यात येते. परंपरेनुसार गाव ते मंदिर या 1 किलोमीटरच्या अंतरावर दंडवत लिंबाच्या पाल्याने रस्ता झाडण्याचा कार्यक्रम करण्यात येतो. यामध्ये गावातील शेकडो भाविकांसह परराज्यातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्याचबरोबर दिवसभरात मानकरी, वाणी पाटील, मराठा पाटील यांच्या वाड्यावर गाणे, घोंगड्यात भात झेलणे आदी मानापानाच्या विधी पार पाडल्या जातात. यात्रेच्या दिवशी गावातून देवीची शोभेच्या दारुकामासह पालखी शबीना मिरवणूक काढण्यात येते. पालखी मानाच्या पुजाऱ्याच्या घरी प्रस्थान होऊन रात्री 12 वाजता पालखी मंदिराकडे प्रस्थान होते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी 7 वाजता कुस्त्यांच्या जंगी फड घेऊन यात्रेची सांगता होते. या ठिकाणी आपण मंदिराला प्रदक्षिणा करून दर्शनासाठी जाणार आहोत. चिवरी हे ठिकाण डोंगरांच्या मधोमध आहे आणि या डोंगररांगा म्हणजेच अजिंठा बालाघाट डोंगररांगा. तसे पाहिले तर मंदिराच्या चारही बाजूला झाडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिर वसले आहे. मंदिराच्या पाठीमागे बारव आहे.
इकडं काय मावशी, इथं हा विहीर आहे का?
पुरातन काळातील ही बारव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
ठिकाणी हातपाय धुवून आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रवेश करणार आहोत.
हा, म्हणूनच सांगाले.
यात्रेच्या दिवशी दिवसभरात लहान मुलांची जावळ काढणे, नवीन पोतराजाला दीक्षा देणे, पट बांधणे आदी कार्यक्रम चालू असतात. हे एकीकडे चालू असताना आराधे वाघ्या मुरळी पोतराज यांच्या गीतांनी मंदिर परिसर दणाणलेला असतो.
आलीच नाही राव.
श्री महालक्ष्मी देवीचे इतक्या जवळ जाऊन आमचे दर्शन होतील एवढा आम्ही स्वप्नातही विचार केलेला नव्हता आणि आज ते पूर्णत्वास आले होते. यात्रेच्या वेळी हा संपूर्ण मंदिर परिसर भाविक भक्तांच्या गर्दीने गजबजून गेलेला असतो. तर मित्रांनो, या ठिकाणाहून आपण डोंगरावर जाणार आहोत. त्या ठिकाणी देवीची वाहनी गृह आहे. तर चला.
आपण वही के काय के तीर आणि केसच येतो ना.
पाहिजे. अरे लोकांना.
येथूनच दिसत असलेले नयनरम्य हिरवेगार वृक्षांनी वेढलेला देवीचा मंदिर परिसर, डोंगर कड्यांनी हिरवीगार शेती, मध्येच अडणारे पाझर तलाव आणि माथ्यावरील निळेभोर आकाश अतिशय विलोभनीय दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा मोह प्रत्येकालाच येथे पडतो. ठिकाण येईपर्यंतच आम्ही दमलो देखील आणि आमच्यापेक्षा लहान चिमुकले आमच्याही पुढे किती दूर चालत गेले आहे बघा तुम्ही. चिवरी महालक्ष्मीविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की खूप काही वर्षापूर्वी येथे गावातील गुराखी आपले दिवसभराचे काम उरकून गुरे चारण्यासाठी या डोंगरदरी खोऱ्यात यायचे. दैनंदिन हे त्यांचे कार्य चालूच होते. उन्हाळ्याचे दिवस होते, सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती. गुराखी आपले गुरे घेऊन चरण्यासाठी या डोंगरकड्यावरती आलेले होते. दुपारची वेळ झाल्यामुळे ते सगळे एकत्र जेवणासाठी बसले होते. तेवढ्यात त्यांच्याजवळ एक गाय येते आणि मला पाणी द्या म्हणून असे खुणवू लागते. तेवढ्यात एक गुराखी त्या गाईला काठी मारतो आणि जा म्हणतो, आमच्याकडे आम्हालाच प्यायला पाणी नाही, तुला कुठून द्यायचे, असे म्हणून अजून दोन काठ्या मारतो आणि ती गाय खाली पडते. सगळीकडे शांतता पसरते आणि तेवढ्यात गुराखी हंबरडा फोडून रडू लागतो, माझ्याकडून चूक झाली, माझ्याकडून चूक झाली, मी आता घरी आईबाबांना काय उत्तर देणार. तेवढ्यात अचानक वेडीच्या रूपात एक म्हातारी तेथे येते आणि म्हणते, बाळांनो, मला खूप भूक लागली आहे, तुमच्याकडे जेवणासाठी काही असेल तर द्या. तेवढ्यात एक मुलगा म्हणतो, आमचे आत्ताच जेवण झाले, तुम्ही थोडे लवकर आले असता तर तुम्हाला आमच्यासोबत जेवण भेटलं असतं. तेवढ्यात म्हातारी म्हणते, जा घरून घेऊन ये. हे ऐकून एक मुलगा घरी पळत जातो आणि म्हातारीसाठी एक भाकर घेऊन येतो. म्हातारी ती भाकर खाते आणि पुन्हा म्हणते, मला प्यायला पाणी द्या. तेवढ्यात एक मुलगा म्हणतो, आम्हालाच पाणी प्यायला नाही तर तुम्हाला कुठून द्यायचं, या पाण्यामुळे तर ही गाय येथे पडली आहे. हे ऐकून म्हातारी मनामध्येच हसू लागते आणि म्हणते, ते बघ. तिकडे पाहताच गुराख्यांना पाण्याच्या कंड्या उडत असताना दिसतात. पाण्याची सोय झाली म्हणून गुराखी आणि मुले तिथे आनंदाने उड्या मारू लागली आणि इकडे तिकडे बघतो तर काय, म्हातारी देखील गायब झाली होती. ही म्हातारी म्हणजेच साक्षात चिवरीची महालक्ष्मी होती. मित्रांनो, ही आख्यायिका श्री मनोज भडकवाड यांच्या यूट्यूब चॅनलवरून घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी वाहनीगृहाचे दर्शन करून आम्ही आता तुळजापूरकडे दर्शनासाठी निघालो आहोत.